हाय मंडळी, मी बनवणार आहे रव्याचे लाडू. त्यासाठी मी तूप टाकून घेतलं आहे आणि एक वाटी रवा घेतला आहे. तर आपल्याला मस्त सोनेरी कलर येईस्त भाजून घ्यायचा आहे. तर मी चमच्यानं हलवून घेत आहे. आपल्याला सारखं 18 ते 20 मिनटं कमी गॅसवर रवा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे रवा छान भाजले जातोय, रव्याचा कलर पण छान होतोय. मी परत तूप टाकून घेतलं आहे, म्हणजे तुपानं व्यवस्थित भाजले जाते. बघा, रव्याचा कलर चेंज होतच आलेला आहे. हे लाडू एकदम खुसखुशीत आणि नरम होतात. व्यवस्थित चमच्यानं सारखं मी हलवून घेत आहे. बिना पाकातले लाडू टाकले. एक वाटी मी पिठी साखर घेतली. पिठी साखर मस्त व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. रवा आपला सोनेरी कलरचा भाजून झाला आहे. पिठी साखर व्यवस्थित मस्त मिक्स झाली पाहिजे अशी चमच्यानं हलवून घेत आहे. गॅस बंद केलाय मी. बघा, व्यवस्थित मस्त आपलं सारण तयार झालंय. त्याच्यात नाही का मी गरम पाणी टाकलंय अर्धी वाटी, त्यामुळं दूध पण टाकू शकताय. मी पाणीच टाकलंय, दुधानं पण एकदम मऊ होतात लाडू. आता मी याला 5 ते 10 मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहे. आता मिक्स झाले बघा सर्व लाडूचं सारण आपलं. झाकण ठेवलं की एकदम फुलून मस्त लाडू तयार करता येतात. बघा, मी आता हाताने लाडू चमच्याने मस्त हलवून घेते. गरम असतानाच आपल्याला लाडू बनवून घ्यायचे. बघा, आता मी लाडू बनवून घेत आहे. कमी ते कमी साहित्यात झटपट होणारी रेसिपी. बघा, आपला रवा लाडू तयार झालाय. चाचणी पाकाची गरज नाही या लाडूला. एक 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 असे पटापट करून घ्यायचे. मी छोट्याच आकाराचे केलेत, म्हणजे एकदम छान आणि खुसखुशीत झालेत, एकदम नरम. असे सर्व लाडू आपल्याला करून घ्यायचे आहेत. मिश्रण थोडंसं गरम आहे तोपर्यंतच आपल्याला लाडू बनवून घ्यायचे. लाडू वळतात लगेच.
एकदम मस्त तोंडात टाकताच वितळण असे. मी आता डिशमध्ये काढून घेत आहे. आपले लाडू, रवा लाडू तयार झालेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा.